जाते तर बरोबर. त्याच्या सोबत सोबत चाल. हाव
मग कुठं चालायचं?
ये त्या शावलीमध्ये बरोबर, त्या शावलीत बांध त्या खुटेले लास्ट जा. इकडे इकडे तर बैल कुकडे जाते आणि तू कुकडे जातं?
इकडं ना लागतं.
त्या उन्हात बांधतं काय त्याले?
मग इकडं बांधू का? दी मम्मी
हो हो
कुठे? इथं बांधतो सावलीत बांधू.
बांध.
थांबा, तो येऊ राहिला. तुम्ही या ना बाबा, मला भीती वाटू राहिली. कसं बांधायचं
तर एवढा लंबा त्या एवढा लंबा बांधू राहिली काय?
मग? कसं बस एवढा बाबा ती येऊ राहिली याव ती मला हाणायची डायरेक्ट.
अरे
बस का बस झालं बाबा, आला आला मला.
अरे
ती येऊ राहिली मला मारायला. बस
तो सरळ बांध, मी बांधतो तसाच.
कसं धरा धरा बाबा, ती आली इथं. जाऊ पाठवून आता.
दाखव सर सर.
हाय आहे आमचा वावर. तर आता आम्ही चाललो आहे. बैलाला पाणी पाजलं, बैलाला चारा चारला माझ्या नवऱ्यानी आणि मिनी. तर आता आम्ही चाललो आहे. कुठं चाललो आपण? समुद्र किनारी चाललो आहे आम्ही मच्छी आणायला. तर आमचं वावर पा, हे आमचं किती एकर आहे हो? किती? दहा एकर आहे हे आमचं वावर. आणि
नहीं। क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जा अकेला.
हे पहा आमचे मिस्टर कसे काम करतात. हे आमचं वावर आहे पुरं त्या कोपऱ्यापर्यंत, तर त्या कोपऱ्यापर्यंत हे आमचं वावर आहे. आणि हे शे ह्याला काय बोलतात हो? हे कुटा आहे ह्याच्यामध्ये बैलांसाठी. आणि तिथे हो ऐका ना, ते काय बोलतात त्याला, हे शेड बांधून राहिलो आम्ही, शेड. आणि बघा एवढ्या उन्हात माझा नवरा चालला पुढे पुढे आणि मी आहे त्यांच्या मागे. हाय हाय आमचं हे पहा. आता आम्ही रोज ब्लॉग बनवणार आहे, तर तुम्ही लाईक वगैरे करा. मला भीती वाटते इथं काय नाही काय बघायचं. त्याच्या खाली काय हो? तुम्ही विमल बी खाता का?
बोलो जुबां केसरी.
ही आहे आमची उसनी गाडी,
खटारा मटारा
उसनी गाडी आमची.
खटारा मटारा जंगलमध्ये फिरत
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से.
फक्त आम्ही.
तुमच्या जर बहिणीच्या हजबंडनी हे ऐकलं कटारा मटारा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
चला बाय बाय. आता आम्ही तिथे मच्छी घ्यायला चाललोय, तिथे दाखवू तुम्हाला, तिथे दाखवू. चला बाय बाय.
पडशील इथं, खरा रस्ता खराब आहे हा.